नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, ओम साईराम. आला आहे गुरुवार, शुभ गुरुवार सगळ्यांना. आणि सुरुवात करायची आहे आपण कार्ड रिडिंगला. त्याआधी आपल्या वरच्या नंबरवर, स्टेटसवर खूप साऱ्या ऑफर आहेत छान छान. जेवढी मला कमी प्राईस तुम्हाला देता येत आहे तेवढी मी देत आहे. जेवढं 99.99% ओरिजिनल क्रिस्टल देता येत आहेत तेवढे देत आहेत. कंपनीच्या सर्टिफिकेट सकट तुम्हाला सर्व क्रिस्टल मिळत आहेत. क्रिस्टल हे आपल्या आयुष्यामध्ये फार मोठा बदल घडवून आणतात. एक आपलं लक असतं, दुसरा क्रिस्टल असतो. युनिव्हर्सनं दिलेला हा क्रिस्टल ज्यावेळी आपण वापरतो, ज्यावेळी त्याच्यावर प्रेम करतो, त्याला अफर्मेशन देतो, तेव्हा तो आपल्या जीवनाचा कायापालट करतो. पण त्याच वेळी क्रिस्टल हवा आहे तो म्हणजे ओरिजिनल. तर ओरिजिनल क्रिस्टल खरेदी करा, आपल्या ब्रँडचे क्रिस्टल खरेदी करा. व्यवस्थित तुम्हाला इथं ओम साईराम क्रिस्टलचं सर्टिफिकेट मिळेल, स्कॅनर मिळेल, कुठल्याही प्रकारचा फ्रॉड इथं तुमच्याबरोबर होणार नाही. तर बघा, हा 3 सेटचा कॉम्बो आपला चालू आहे अत्यंत कमी दरामध्ये. तर ह्याच्या एवढ्या 3 ब्रेसलेटनं सुद्धा तुमचं जीवन पालटणार आहे. तर खूप सारे क्रिस्टल आणि खूप साऱ्या ऑफर या सगळ्या ह्याच्यावर टाकलेल्या आहेत वरच्या नंबरवर, तर नक्की चेक करा. त्याचप्रमाणे सिट्रीन आणि स्वामी स्वामी राखी पटापट बुक करा. त्याचप्रमाणे प्रोटेक्शन राखी, ज्यांना शत्रू आहे, ज्यांना भीती वाटती, भूत बाधा करणी दुश्मन या सगळ्याला हे करणारा आहे 3 प्रोटेक्शन. त्याचबरोबर 7 चक्रा, त्याचबरोबर ग्रीन जेट विद्यार्थ्यांसाठी, अजून एक ग्रीन जेट व्यापारासाठी, पैशासाठी, आणि अजून अशा अनेक राख्या तुम्हाला सिंगलमध्ये पण 7 चक्रा मिळेल. आणि अजून नवीन राख्याला आपण 2 दिवसांनी पुन्हा लाईव्ह घेऊया, त्यावेळी मी तुम्हाला सांगेल. तर चला सुरुवात करूया आपण बाबा काय म्हणत आहेत त्यासाठी. तर बाबांनी आज आनंदानं कार्ड दिली आहेत एकदम, ती पण 6. तर चला 6 कार्डांमध्ये आपण बाबा काय काय सांगतायत आपल्याला ते बघूया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. उजव्या हातापासून माझ्या सुरुवात करा. 6 कार्ड तुम्हाला दिलेली आहेत बाबांनी. तर चला आपण सुरुवात करूया. काय म्हणत आहेत बाबा कार्ड नंबर 1 साठी ते आता आपण बघूया. बाबा सांगत आहे टालना. अपने दुख दर्द की चर्चा कम कीजिए या ना करे, अपने चेतना में उन्हें स्थान ना दीजिए. एकदम बरोबर आहे. आणि ओम साईराम बाबा की माझ्यासाठीच कार्ड होतं आणि मलाच मिळालं की आपली दुःख या आणि आपल्या आपल्या दुःखांची चर्चा कमी करा, कारण ती युनिव्हर्सपर्यंत जाते आणि युनिव्हर्सला वाटतं की आपल्याला दुःखच हवी आहे, म्हणून युनिव्हर्स तेच आपल्याला अजून अजून देत राहतं. तर त्याला स्थानच देऊ नका दुःखामध्ये कुठं. रिपीट अगेन झालंच नाही पाहिजे तोंडातनं की असं दुःख आहे मला, तसं दुःख आहे मला, हे कमी आहे माझ्याकडं, ते कमी आहे माझ्याकडं, हा असं वागला, तो तसं वागला. तर फक्त आपल्या कोणत्याही अंतर्मनापासून ते मेंदूपर्यंत दुःखाला स्थान देऊ नका, एवढंच बाबा सांगत आहेत. मग ह्याच्यावरनं तुम्ही काय प्रश्न विचारला असेल त्याचं उत्तर मला माझ्या मते तुम्हाला मिळालं असेल. ओम साईराम. कार्ड नंबर आहे दुसरं. तर कार्ड नंबर 2ला बाबा सांगत आहेत सायलेंट, चुपचाप बसा फक्त. काय होईल हे युनिवर्स करत राहील, देव करत राहील, तुम्ही फक्त शांततेची भूमिका घ्यायची आहे. मौन की भाषा सीखिए, हजार शब्दों से भी ज्यादा कारीगर है. आणि हेच आपल्याला जमत नाही, आपल्याला बोलायचं असतं आणि तिथंच आपण फसतो. पण खरंच सायलेंट होणं चांगलं आहे व्हायलेंट होण्यापेक्षा. त्यामुळं खरोखर सायलेंटच राहा ज्यांनी हे कार्ड काढलं आहे आणि जीवनामध्ये काय तुमच्या चालू असेल तर. कार्ड नंबर 3 काय म्हणत आहेत बाबा? सेवा और परोपकार सही आत्माद्वारा निश्चित मार्ग है. तुमच्या आयुष्यामध्ये आता काही जरी अडचणी येत असतील तर त्याच्यासाठी सेवाभाव, दानधर्म हा एकमेव उपाय आहे, निश्चित मार्ग आहे तो, की प्रत्येक आत्म्याला सुखी करणं ज्यांना गरज आहे त्यांना, तर तुमची उन्नती होईल. जरूरतमंदों की सहायता कीजिए. चला, कार्ड नंबर 4 काय म्हणत आहेत बाबा? ओम साईराम. दैवी समय, परेशान ना हो, व्याकुल ना हो, जो आपका है आपको निश्चित प्राप्त हो जाएगा. टाइम है, समय, समय की हे आहे ना हातामध्ये त्यांच्या, ते समयचं आहे, वेळेचं आहे की आज तुमचा आहे, उद्या माझा येईल. तोपर्यंत शांत बसणं गरजेचं आहे. जे आपलं आहे ते फिरून आपल्यापाशी नक्की येतं आणि जे लोकांचं आहे ते आपल्यापाशी कधीच येत नाही. त्याच्यामुळं वाट बघा, शांत राहा, तुमचं आहे ते तुमचंच आहे, मिळेल तुम्हाला. व्याकुळ होऊ नका, दुःखी होऊ नका, असं बाबा तुम्हाला सांगत आहेत. ओम साईराम. कार्ड नंबर 5 काय सांगत आहेत बाबा? मालिक की मर्जी. आता इथं सगळे जण गुरु दिलेत बघा, सगळ्यांचे गुरु म्हणजे कुणी असू दे, सगळ्यांचे गुरु इथं आहेत. आपके साथ जो भी हो रहा है वह मालिक की मर्जी है, मुस्कुराते हुए उसमें से गुजर जाइए. बघा, हे सगळ्या धर्मांचे हे सर्वजण आहेत, दत्तगुरूंपासून ते सगळेजण इथं आहेत की कुठल्याही जाती धर्माचे तुम्ही असो, मालिक की मर्जी हेच लक्षात ठेवा. आपके साथ जो भी हो रहा है वह मालिक की मर्जी से हो रहा है, मुस्कुराते हुए उससे गुजर जाओ, अच्छे दिन भी आएंगे. चला, पुढचं शेवटचं कार्ड आहे कार्ड नंबर 6. काय म्हणत आहेत बाबा? पुनरावृत्ती.
जब तक सबक ना सीखे तब तक इस जीवन में उन्हीं घटनाओं की पुनरावृत्ती होती रहेगी. म्हणजे एखादी गोष्ट जर आपण आयुष्यामध्ये केली, सारखी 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 तीच केली, त्यातनं आपण शिकलो नाही तर मग आपण आयुष्यात काही शिकलो नाही. तीच तीच दुःख, तीच तीच माणसं, तेच तेच सगळं तुमच्या आयुष्यामध्ये गोल गोल फिरत राहील हे बाबा सांगत आहेत. त्याच्यामुळं ज्यावेळी एखादी गोष्ट शिकाल, तुम्हाला कुठंतरी धोका मिळेल, कुठंतरी ठेच लागेल. आज जर रस्त्यानं चालताना तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी ठेच लागली तर ती आयुष्यभर लक्षात ठेवा की तिथं खड्डा आहे, तिथं ठेच लागणार आहे. पण जर दुसऱ्या वेळी पण जाताना तुम्हाला तिथं ठेचच लागली तरी तुम्ही लक्ष न देता आई गं ठेच लागली म्हणून पुढे निघून गेला, त्याचा काही उपयोग नाही. तर त्या पहिल्या ठेचेलाच, पहिल्या दुःखालाच, पहिल्याच ह्याला शहाणे व्हा, त्याच त्याच पुन्हा चुका करू नका, तरच तुमचं आयुष्य सुधारेल, नाही तर सुधारणार नाही. म्हणजे एखाद्या व्यक्तीला, एखाद्या कुठल्याही गोष्टीला समजा की जर तुम्हाला आत्ता कोणीतरी दुःख दिलंय आणि तुम्ही त्याला माफ केलं, एकदा माफ केलं, दोनदा माफ केलं, तीनदा माफ केलं, तर ही तुमची चुकी आहे, दुखवणाऱ्याची चुकी नाहीये. तुम्ही सारखं माफ करू त्या तिथंच परत जाताय, ही तुमची चुकी आहे, ही त्यांची चुकी नाहीये, असंच बाबा आपल्याला सांगत आहेत. तर चला ओम साईराम. आजचा साई रीडिंगचा व्हिडिओ इथंच पास करूया, पण ऑफरचा फायदा सगळ्यांनी घ्या. कुंचम सेवेवर तुम्हाला 16 ते 17 गोष्टी मिळत आहेत, छानशी रेकी पण मिळत आहे, पूजा पण करून मिळत आहे. तर आणि वर त्याच्यावर 2500 रुपयामध्ये एवढं सारं साहित्य मिळून तुम्हाला गढवाल साडी ही आपली महाराष्ट्राची आणबान शान तुम्हाला एकदम फ्रीमध्ये मिळत आहे. त्याचबरोबर ज्यांना परवडत नाहीये त्यांच्यासाठी फक्त 5 वस्तू आणि कुंचम ही 1500 रुपयाला ठेवलेली सेवा आहे, ती सुद्धा सगळ्यांनी घ्या. हे जवळ आलेलं आहे, नवरात्र जवळ आलंय, गणपती, श्रावणभर आपल्याला जर दिवा लावायचा असेल तर अखंड दिवा छोट्या साईजपासून मोठ्या, काल मोठी साईजच फक्त होती पण आता छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत आपल्याकडे येणार आहेत किंवा आलेले आहेत समजा, आणि बुकिंग चालू करा, स्टेटस तुम्हाला तिथं दिसेल. तर या सगळ्यांवर ज्या ज्या ऑफर आहेत, मला जेवढ्या किमती कमी करता आल्या तेवढ्या केलेल्या आहेत, तर सगळ्यांनी ऑफरचा लाभ घ्या. ओरिजिनल क्रिस्टल वापरा, ओरिजिनल रेकी घ्या, ओरिजिनल शक्ती, ओरिजिनल पॉझिटिव्ह एनर्जी याकडनं जर आपण तुम्ही कुठलीही कामं करून घेतली तर ती कामं तुमची सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाहीत. हे आपलं कमेंट बॉक्स कायमच सांगत असतं आणि आज पण सांगून चला सगळ्यांनी की तुम्हाला कोणत्या क्रिस्टलचा काय फायदा झाला किंवा काय. तर छान छान आपल्या आपल्या ज्याच्यापासून तुम्हाला ताकद मिळते, एनर्जी मिळते, सुख मिळतं, पैसा मिळतो, समाधान मिळतं, शांती मिळते, अशा सर्व क्रिस्टल बरोबर किंवा वस्तूंबरोबरच्या जे जे तुमचे अनुभव आहेत ते शेअर करत चला. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.